नमस्कार मित्रांनो, successful future begins या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, लागा आता अभ्यासाला. 10वी 12वीचे वेळापत्रक झाले जाहीर. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने यंदा 10वी 12वीची परीक्षा 10 दिवसांनी अधिक घेण्याचे जाहीर केले. यानुसार 12वीची परीक्षा ही 11 फेब्रुवारी ते 10वीची परीक्षा ही 21 फेब्रुवारीपासून चालू होणार आहे. मित्रांनो, यासाठी मराठी व हिंदी इतर भाषांचे प्रथम पेपर होणार आहेत. त्याचबरोबर कला, वाणिज्य, विज्ञान, MCVC या शाखांचे पेपर होणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला टाईमटेबल पाहायचा असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. त्या लिंकला क्लिक करा आणि तुम्ही टाईमटेबल सहजपणे बघू शकता. मित्रांनो, 12वीची प्राथमिक परीक्षा ही 24 जानेवारी ते 10 फेब्रुवारी दरम्यान होणार आहे. तसेच लेखी परीक्षा ही 11 फेब्रुवारी ते 18 मार्च दरम्यान होणार आहे. त्याचप्रमाणे 10वीची प्रात्यक्षिक परीक्षा ही 3 फेब्रुवारी ते 20 फेब्रुवारीपर्यंत होणार आहे आणि लेखी परीक्षा ही 21 फेब्रुवारी ते 17 मार्च दरम्यान होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेआधी या गोष्टींची नक्की काळजी घ्या. सर्वप्रथम फोनपासून जास्तीत जास्त दूर राहा आणि रात्री जास्त वेळ जागणे तुमच्या तब्येतीसाठी हानिकारक आहे. त्याचप्रमाणे शिळं अन्न ग्रहण करणे टाळावे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हे वेळापत्रक तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुढील एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.